मराठी भाषेचा अपमान करणाऱ्याला मनसेनं धडा शिकवलाय. आधी मराठीचा अपमान केला गेला, त्यानंतर मनसेनं धडा शिकवला आणि मनसेनं धडा शिकवल्यानंतर मराठीचा अपमान करणाऱ्यानं माफी मागितली आहे. ऑनलाईन गेम दरम्यान मराठीचा अपमान करणाऱ्या तरुणाला रात्री पनवेल मनसेच्या महाराष्ट्र सैनिकांनी मराठी अस्मितेची जाणीव करून दिली. यानंतर त्या तरुणानं समस्त महाराष्ट्राची राज ठाकरे यांची माफी मागितली. नेमकं काय घडलंय पाहूयात.
कोणी काही करणार नाही, हात उचलला ना मला न्यावं बस. आता इथे पुढे
कोणच नाही काय करणार रे?
इथे पुढे मागं घे, सगळ्यांना घे.
बोल, मी महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात कमवतो आणि मी महाराष्ट्रात असं बोललो.
मी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागतो आणि राज साहेबांची सुद्धा माफी मागतो. माझं हा.
याच्या पुढे असं होणार नाही. एवढं नाही बोल.
हा, तरी स्टार्ट.
बोल जाणी.
अ, मी सगळे लाईक you know महाराष्ट्रात जिथे राहते अ, मी सगळ्यांना मी माफी मागतो. अ, राज अ, राज साहेबांचे मी ऑलरेडी माफी मागतो आणि ये चूक नाही होणार. फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना सुपर सॉरी अँड मी महाराष्ट्रात राहतो यार. Love you all.
Thank you so सन्मान्य राज साहेबांचा.